नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 11वी विषय इतिहास आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इतिहास या विषयातील धडा 12वा भारत, वायव्येकडील देश आणि चीन या धड्याचे आपण प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला सुरुवात करूया. तर पहा, आपण या धड्याचे स्वाध्याय पाहणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. तर पहिला आहे बघा, रिकाम्या जागा. सोन्याची रोमन नाणी टिंबटिंब येथे मिळालेली नाणेनिधीमध्ये मिळाले आहेत. पर्याय आहेत बघा, अ तमिळनाडू, ब महाराष्ट्र, क कर्नाटक, ड केरळ. तर यातील बरोबर उत्तर आहे तमिळनाडू. 2, हम्मुराबी हा टिंबटिंब येथील प्रसिद्ध राजा होता. अ सिरिया, ब बॅबिलोन, क चीन, ड ग्रीस. तर याचे बरोबर उत्तर आहे ब बॅबिलोन. 3, आशिया आणि टिंबटिंब यांना जोडणाऱ्या मार्गाचा उल्लेख रेशीम मार्ग असा केला जातो. अ युरोप, ब आफ्रिका, क अमेरिका, ड रशिया. तर याचे बरोबर उत्तर आहे युरोप. 4, व्हाईट हॉर्स टेम्पल हे टिंबटिंबमध्ये बांधले गेलेले पहिले बौद्ध मंदिर होय. अ भारत, ब जपान, क चीन, ड इजिप्त. तर याचे बरोबर उत्तर आहे चीन. चीन म्हणजे क चीन. तर ब पहा, गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. अ गट आणि ब गट. 1, स्ट्रॅबो जिओग्राफिया. 2, थोरिला प्लिनी नॅचरलिस हिस्टोरिया. 3, हिप्पॅलस हिप्पोकुरा. 4, एरियन इंडिका. तर यातील चुकीची जोडी आहे. तर पहा, यातील चुकीची जोडी आहे 3 हिप्पॅलस. आपण जोडी दुरुस्त करून घेतलेली आहे, ती बघा आहे पॅरिपल्स ऑफ एरिथ्रियन सी. तर पहा, क ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटनासंबंधीचे नावे लिहा. तर 1, जागतिक वारशाचा दर्जा प्राप्त झालेले गांधार प्रदेशातील एक महत्त्वाचे ठिकाण. तर याचे उत्तर आहे तख्त ई बाही.
तर पहा, पहिल्याचे उत्तर आहे तख्त ई बाही. तर दुसरे पहा, इसवी सन चौथ्या शतकात अनेक बौद्ध ग्रंथाचे चिनी भाषेमध्ये अनुवाद करणारा बौद्ध भिक्खू. तर याचे उत्तर आहे कुमारजीव. तर पहा, इसवी सन चौथ्या शतकात अनेक बौद्ध ग्रंथाचे चिनी भाषेमध्ये अनुवाद करणारा बौद्ध भिक्खू, याचे उत्तर आहे कुमारजीव. तर पहा विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा चालू झालेला आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. आवडल्यास लाईक करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करूया. पहा, संकल्पचित्र पूर्ण करायचं आहे. प्रश्न दुसरा. तर पहा, प्राचीन काळातील भारतातून दूरवरच्या प्रदेशांशी असणाऱ्या व्यापारांची माहिती देणारे ग्रंथ. तर त्यातील पहा वरचा आहे जातक कथा. तर आपण हा संकल्पचित्र पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जातक कथा, दीपवंश, कथा सरित सागर आणि महावंश हे याचे उत्तर आहे संकल्पचित्राचे. प्रश्न तिसरा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. कुशाण राजवटीत बौद्ध धर्माचा प्रसार चीनपर्यंत झाला. तर आपण या प्रश्न विधानाचे सकारण स्पष्ट करा हे पाहूया. तर पहा विद्यार्थ्यांनो, याचे उत्तर, कुशाण सम्राट कनिष्क यांचे साम्राज्य पाटलीपुत्र आणि उत्तरेकडील काश्मीरपासून मध्य आशियापर्यंत पसरलेले होते. प्राचीन कपिशा बेग्राम ही कुशाणांची प्राचीन राजधानी रेशीम मार्गावर मोक्याच्या ठिकाणी होती. अफगाणिस्तान हे ते चीनपर्यंतचा व्यापारी मार्ग कुशाणांच्या ताब्यात होता. हा मार्ग तक्षशिला, खैबर खिंड, अफगाणिस्तान व तेथून चीनकडे जात असे. या मार्गामुळे कुशाण राजवटीत बौद्ध धर्माचा प्रसार चीनपर्यंत झाला. तर याचे उत्तर आहे. आता दुसरा प्रश्न पाहूया. पहा दुसरा प्रश्न, व्यापारी रेशीम मार्गाच्या कमी अंतराच्या शाखेचा अवलंब क्वचितच करत असत. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा उत्तर, आशिया आणि युरोप यांना जोडणाऱ्या रेशीम मार्गाच्या अनेक शाखा होत्या. यातील प्रमुख शाखांच्या उत्तरेकडे असलेल्या गवताळ प्रदेशातून दुसरी कमी अंतर असलेली शाखा होती. या मार्गावर भटक्या पशुपालक टोळ्यांचा उपद्रव होत असे. या मार्गावर मुख्य मार्गावरील असणाऱ्या निवास, भोजन आणि बाजारपेठा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्या व्यापाऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागे. म्हणून रेशीम मार्गाच्या कमी अंतराच्या शाखेचा अवलंब व्यापारी क्वचितच करत असत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न 3 मधील 2चे उत्तर पाहिलेले आहे. आता प्रश्न चौथा पहा, तुमचे मत नोंदवा. इस्लामपूर्व काळात गांधार प्रदेश सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी संलग्न होता. तर आपण या चौथ्या प्रश्नाचे उत्तर पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमचे मत नोंदवा या प्रश्नाचे उत्तर पाहूया. बघा, उत्तर आहे, प्राचीन 16 महाजनपदापैकी गांधार हे महाजनपद महत्त्वाचे होते. त्याचा विस्तार काश्मीर आणि अफगाणिस्तान या प्रदेशामध्ये झालेला होता. जनपदाच्या काळापासून ते इस्लामाच्या आगमनापर्यंत गांधार हे सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी एकत्र जोडलेले होते. मध्य आशियातून अनेक आक्रमक या प्रदेशातूनच भारतात आले. चिनी भिक्खूही याच मार्गाने आले. याच मार्गाने भारतातून धर्मप्रसारासाठी अशोकाने पाठवलेले भिक्खू पश्चिमेकडील देशात गेले. हिंदू देवदेवतांच्या अनेक मूर्ती अफगाणिस्तानमध्ये म्हणजेच तेव्हाच्या गांधार प्रदेशात उत्खननात सापडल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, यातील 4 मुद्दे लिहिले तरी चालतील, पण तुम्ही पहा, बामियानच्या पर्वतरांगात बौद्ध मूर्ती, स्तूप, गुहा आहेत, ज्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला आहे. या प्रदेशात सापडलेले स्तूप, विहार आणि शिल्पे गांधार शैलीचा उत्तम नमुना आहेत. या गांधार शिल्पशैलीच्या प्रभावातून मथुरा व वाराणसी कलाशैली विकसित झाली. यावरून हे सिद्ध होते की इस्लामपूर्वी काळात गांधार प्रदेश सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी संलग्न होता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चौथा प्रश्न पाहिलेला आहे. आता पाचवा प्रश्न पाहू. टिपाल्या 1 शहाजी की ढेरी. तर पहा, उत्तर पाहूया आपण टिपाल्याचे. पाकिस्तानातील पेशवार जवळील शहाजी की ढेरी या ठिकाणी झालेल्या उत्खननात एका स्तूपाचे अवशेष सापडले. हा स्तूप कुशाण सम्राट कनिष्क याने बांधला होता, म्हणून तो कनिष्क स्तूप म्हणूनही ओळखला जातो. या स्तूपात सापडलेल्या करंडकामध्ये मिळालेल्या अस्थी गौतम बुद्धाच्या आहेत असे मानले जाते, म्हणून हे ठिकाण महत्त्वाचे मानले जाते. या करंडकावर महासेन संघारामातील बौद्ध भिक्खूंचे निवासस्थान, कनिष्क विहाराच्या बांधकामावर देखरेख करणारा प्रमुख सेवक अग्निशाल असे कोरलेले आहे. तर पहा टिपाल्या दुसरं पहा, बामियानच्या बुद्ध मूर्ती. तर पहा विद्यार्थ्यांनो, टिपाल्या अफगाणिस्तानातील काबूलच्या पश्चिमेस 250 किलोमीटर अंतरावर जागतिक सांस्कृतिक वारशाचा दर्जा प्राप्त केलेल्या बामियानच्या बुद्ध मूर्ती आहेत. 2. कुहू ए बाबा नावाच्या पर्वतरांगामध्ये 750 गुहा, बौद्ध भित्तिचित्रे, स्तूप आणि उभ्या दोन मूर्ती उभारलेल्या होत्या. यातील एक मूर्ती 53 मीटर तर दुसरी 38 मीटर उंचीची असून मूर्तीचा मूळ गाभा काड्याच्या मूळ दगडात कोरलेला होता. त्यावर मातीचे अनेक थर चढवून बुद्धांची प्रतिमा, अंगावरील वस्त्रे यांचा साज चढवला होता. लाकडी खुट्यांच्या साहाय्याने मूर्तींना हात बसवलेले होते. मूर्तीच्या बाजूने रंगीत भित्तिचित्रे रेखाटली होती. मूळ मूर्ती रंगीत सोन्याचा मुलामा चढवलेला व मौल्यवान रत्ने जडवलेल्या होत्या. 2001 साली तालिबान मूलतत्ववादी संघटनेने या मूर्ती नष्ट केल्या. तर पहा, पाचवा प्रश्न पाहिलेला आहे आपण. आता सहावा प्रश्न पाहूया. खालील प्रश्नांचे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. प्राचीन कालखंडातील भारत आणि चीन यांच्या संबंधाची माहिती लिहा. अ. व्यापारी संबंध, ब. बौद्ध धर्माचा चीनमध्ये प्रसार आणि सेरेंडियन कला शैली. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्न आहे बघा, प्राचीन कालखंडातील भारत आणि चीन यांच्या संबंधाची माहिती लिहा. तर पहा, तर पहिला आहे अ व्यापारी संबंध. भारत आणि चीन यांच्या रेशीम मार्गाने व्यापार चालत असे. हा व्यापारी मार्ग भारत, मध्य आशिया व चीन या देशातून जातो. झिंजियांग प्रांतातून रेशीम मार्गाच्या दोन उपशाखा तक्षशिला नगरीपर्यंत येत असत. त्यातील एक शाखा गंधार प्रदेशाकडे तर दुसरी लोहमार्गे काश्मीरमध्ये पोचत असे. रेशीम मार्गाच्या मुख्य मार्गावर व्यापाऱ्यांसाठी निवासाची व भोजनाची सोय असे. तर पहा, दुसरा आहे ब आहे बौद्ध धर्माचा चीनमध्ये प्रसार. तर पहा, इसवी सनाच्या पहिल्या शतकापासूनच चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसारास सुरुवात झाली. हान घराण्यातील राजा मिंग ती याने भारतात पाठवलेल्या प्रतिनिधीबरोबर चीनमध्ये गेलेल्या कश्यप, मातंग आणि धर्मरक्ष या भिक्खूंनी अनेक बौद्ध ग्रंथांचे चिनी भाषेत भाषांतर केल्याने धर्मप्रसारास चालना मिळाली. सहाव्या शतकापर्यंत बौद्ध धर्माची चीनमध्ये लोकप्रियता शिगेस पोचली. चीनमधील अनेक प्रवासी भारतातील बौद्ध केंद्रांना भेटी देऊ लागले. बौद्ध धर्माचे सर्व संप्रदाय चीनमध्ये प्रस्थापित झाले. तर क बघा, सेरेंडियन कला शैली. चीनमध्ये महायान बौद्ध भिक्खू मध्य आशियात आलेले होते. त्यांच्या प्रभावाखाली चीनमध्ये गौतम बुद्ध व बोधिसत्वांच्या मूर्ती बनवण्यास सुरुवात झाली.
चीनच्या झिंजियांग प्रांतात उदयाला आलेल्या या कलाशैलीला सेरेंडियन कलाशैली असे म्हणतात. सेरेन म्हणजे चीन व इंडिया असे दोन शब्द एकत्र येऊन सेरेंडियन हा शब्द तयार होतो. सेरेंडियन कलाशैलीवर गांधार शैलीचा प्रभाव पडलेला आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, असा आपण 12वा धडा भारत व वायव्येकडील देश आणि चीन, तर या पाठाची आपण धड्याची प्रश्नोत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.